कर्जाचे डोहाळे लागलेत, कर्जबाजारी होते. कोणी केली कर्जबाजारी? कुठे गेले पैसे? संपूर्ण जिल्ह्यामध्ये रस्त्यांवरती खड्डे, राज्यभर खड्डे, खड्डेच खड्डे. म्हणजे सगळीकडे खड्डे पाडून वरती आमच्यावरती बोटं दाखवले जात आहेत. ह्यांनी घोटाळा केला, ह्यांनी घोटाळा केला. अरे 3 महिने थांबा, तुमची सगळी जी काही मित्र परिवार आहे, होय मित्र परिवार आहे, तो आम्ही उघडा केल्याशिवाय राहणार नाही, हे आज त्यांना मी इशारा देतोय. तुम्ही करा, तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही घोटाळे करताय पण आमचं लक्ष नाही, आमच्याकडे आम्ही सुद्धा 2.5 वर्ष मी स्वतः मुख्यमंत्री होतो, गेल्या अनेक वर्ष महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आणि याही पुढे राहणार आहे. ठाणा काय, मुंबई काय, इतर सुद्धा. त्याच्यामध्ये त्या महापालिकेमध्ये सुद्धा जी काही लोक अधिकारी आहेत, ज्यांना जनतेबद्दल प्रेम आहेत, ते बरोबर माहिती आमच्याकडे देत असतात. हे जरा निवडणूक होऊ द्या, मग बघा आम्ही काय करतो ते, जरा होऊ द्या. पण सगळीकडे वाट लावून टाकतायत. आणि म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय की तुम्हाला आपल्या राज्याचं मंत्रालय मुंबईत हवंय का अहमदाबादमध्ये? आपल्या राज्याचा कारभार मुंबईतून चालला पाहिजे का दिल्ली का अहमदाबादमधून? लोकसभेची निवडणूक होती, ती देशाच्या लोकशाहीचा गळा घोटणारी एक निवडणूक होती. जर आता आहे शेपटावरती निभावलंय अब्दालीच्या, आता बरंचसं आपण आटोक्यात आणलेलं आहे, आता मनमानी नाही करू शकत ती लोक. पण तशीच ही लढाई म्हणजे लोकशाहीच्या शत्रूशी लढाई ही आपल्या लोकसभेची होती, तशीच ही येणाऱ्या विधानसभेची लढाई शिवसेना विरुद्ध गाडले गेलेच पाहिजेत. पण महाराष्ट्र द्वेष्ट्यांबरोबर आपली लढाई होणार आहे. महाराष्ट्र द्वेष्टे जे माझ्या भिकेला लावू पाहत आहेत, म्हणजे मराठी माणूस कसा ताट मानेने उभा राहिला, नाही ताट मानेने उभा नाही राहायचं, हातात भिकेचा कटोरा घे आणि मोदींसमोर खाली मान घालून उभे राहा. हे नाही सहन करणार. हे नाही आम्हाला शिवरायांनी शिकवलं ना, आमच्या शिवसेना प्रमुखांनी शिकवले. हे बाळासाहेबांचे विचार असूच शकत नाही. महाराष्ट्राची वाताहत झाली तरी चालेल, पण तिकडे दिल्लीमध्ये जाऊन लोटांगण घाल, हे बाळासाहेबांचे विचार नाहीत. आणि या विचारांचे जे कोणी तोते असतील, या तोत्यांची वळवळ ही या निवडणुकीत आपल्याला पूर्ण थांबवावीच लागेल, पूर्ण थांबवावी लागेल. हे जे काय यांचं सगळं चाललेलं आहे, सगळं जे येते ते गुजरात, येते ते गुजरात. आज सुद्धा मी ऐकतोय, अजून ते मला कन्फर्म करायचं आहे, आणखीन एक मोठा प्रकल्प हा गुजरातमध्ये गेलाय. म्हणजे आम्हाला तुम्ही भीक देताय, माता भगिनींना 1500-1500 रुपये भीक देताय तुम्ही आम्हाला. मुलाबाळांनी काय करायचं? आम्हाला हक्काचं पाहिजे. शेतकरी सुद्धा त्याच्या हक्काचं मागतोय, भीक नाही मागत. मी सुद्धा ग्रामीण भागात फिरतो, तुम्ही सुद्धा ग्रामीण भागात फिरत असाल, जा शेतकऱ्याला विचार, तुला घर बसल्या फुकटचे पैसे पाहिजेत का तुला तुझ्या कष्टाचे पाहिजेत? शेतकरी सांगेल मी स्वाभिमानी आहे, मला कष्टाचा पैसा पाहिजे, त्याच्या पलीकडे मला एक सुद्धा भिकेचा पैसा नकोय.
म्हणजे आमचे हक्क मारून टाकायचे, स्वाभिमान मारून टाकायचा आणि कोपराला गुळ लावायचा. ज्या वेळेला एका पाठोपाठ एक प्रकल्प गुजरातमध्ये चालले होते तेव्हा हेच मिंदे बोलले होते, काळजी करू नका, मोदीजी बोलले ह्याच्यावर मोठा प्रकल्प तुम्हाला देतो. किती मोठा प्रकल्प दिला? आला एक सुद्धा प्रकल्प नाहीये. अजून सुद्धा शेतकरी आत्महत्या करतच आहेत, बेकारांचे लोंढे फिरतातच आहेत. आणि जी लाडकी बहीण योजना काढले, ही मी एका म्हणजे संभाजीनगरमध्येच एका शेतात उतरलो, शेतकरी आले सगळे, दादा तुम्ही आमच्यासाठी देव आहात. म्हटलं जाऊ दे बाबा, मी देव बिव नाही, मी तुमच्यासारखाच आहे. नाही तुम्ही आमचं कर्ज माफ केलं. म्हटलं ठीक आहे, आशीर्वाद असू द्या. मग तिकडे काही महिला शेतात काम करत होत्या. म्हटलं काय ताई खुश आहात ना? ती काम करत होती बिचारी. तुला का? म्हटलं नाही 1500 रुपये मिळत आहेत. तुला काय 1500ने घर चालतंय वय? 1500ने काय होते? बाजूला तिचा छोटा पोरगा होता. 1500 रुपयात मला म्हणाली काय याच्या शाळेची सोय होते? म्हटलं कुठल्या शाळेत जातोय? तुला ऍडमिशन घ्यायला पैसे नाही आहेत, 1500 रुपये घेऊन करू काय, कोणाच्या उरावर घालू? पण एक समाधान मला वाटलं की माझ्यासोबत सगळे अंबादास दानवे आणि संभाजीनगरचे कार्यकर्ते होते, त्यांच्या मुलाला एका शाळेत ऍडमिशन मिळवून दिली, त्याच्या शिक्षणाची सोय केली, ह्याचं मला समाधान आहे. पण अशी कितीतरी मुलं राज्यभर आहेत, काय 1500 रुपयाने काय होणार आहे? वह्या पुस्तकं येणार आहेत? ज्या पुस्तकावरती सुद्धा जीएसटी लावलाय, शिक्षणावरती जीएसटी आहे. आता तर कर म्हणजे आयुर्विम्यावरती जीएसटी, म्हणजे विम्याची जाहिरात आहे ना, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, म्हणजे जिंदगी के बाद भी जीएसटी कशासाठी भरायचा, कोणाच्या खिशात जाणार? म्हणजे सगळीकडे वरपासून खालपर्यंत हे सगळं बरबटलेलं सरकार. ठाण्यातले भूखंड खातायत, मुंबईतले खातायत, अयोध्येमधले खातायत. अयोध्येमध्ये सुद्धा एक आदर्श घोटाळा झालाय. आदर्श म्हणजे चांगला नाही, जसा इकडे आदर्श घोटाळा झालाय मुंबईमध्ये, सैन्य दलाची जमीन खाल्ली. कोणी खाल्ली? कुठून आला? कुठून? म्हणजे आमच्या हातामध्ये घंटा, जय श्रीराम वाजव घंटा, आणि लोढा बसला तिकडे टॉवर बांधून. याच्यासाठी आम्हाला राम मंदिर पाहिजे होतं, याच्यासाठी तुम्ही आम्हाला लढवलात, याच्यासाठी कारसेवकांनी बळी दिले. कारसेवकांनी रक्त कशाला सांडलं? लोढाचं टॉवर बांधायला. लोढाला टॉवर बांधून देण्यासाठी म्हणून कारसेवकांनी रक्त नाही सांडलेलं. तुम्ही जे एक गारूड टाकलं होतं, वातावरण केलं होतं, राम मंदिर, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, बनलं मंदिर. पण मंदिर बनल्यानंतर सुद्धा वाजत गाजत तुम्ही जो काही शो केला, तुम्हाला वाटलं होतं की आता बस झालं सगळं, आता आपल्यासमोर कोणी उभंच राहू शकत नाही. पण प्रभू रामचंद्रान सुद्धा जो बाण मारला थोडक्यात चुकला, नाही तर बरोबर वर्मी लागला होता.
बरोबर वर्मी लागला होता. पण सगळीकडे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर, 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 वाराणसीमध्ये कॉन्ट्रॅक्टर, अनेक मंदिरं पाडलेत. शंकराचार्यमध्ये घरी आले होते. माझं भाग्य समजतो मी की शंकराचार्य आले आणि त्यांनी हिंदुत्वाचा अर्थ सांगितला. जो विश्वासघात करता है वो हिंदू नहीं हो सकता, हिंदू कभी विश्वासघात नहीं कर सकता. पण शंकराचार्य सुद्धा चिडलेले आहेत आणि त्यांनी स्वतः सांगितलं की केदारनाथ मंदिरामधलं जवळपास 225-250 किलो, आता तर म्हणतात काही जण 500 किलो सोनं गेलं कुठे? म्हणजे तुम्ही आमच्या मंदिरातल्या देवाचं सोनं सोडत नाहीत, मंदिराच्या आजूबाजूच्या जागा सोडत नाही. तिकडे सुद्धा वाराणसीमध्ये अनेक मंदिरं पाडली, अनेक पुराणकालीन मूर्त्या, प्राचीन मूर्त्या या त्या डेबरीच्या ढिगाखाली कुठे गेल्या हेच कळत नाही. मूर्त्या सुद्धा कापल्या यांनी. हे तुमचं हिंदुत्व आणि तुम्ही आमच्या अंगावर येता. सगळं भ्रष्टाचाराने बरबटलेली माणसं, त्या अयोध्येमधली जमीन लोढा खातोय, रामदेव बाबा खातोय, सगळे खातायत आणि आम्ही आपले जय श्रीराम जय श्रीराम आणि हे विचारणार केम छो. म्हणजे मला एका गोष्टीचा अभिमान आहे, मी तेव्हा म्हटलं होतं आम्हाला प्रभू श्रीराम पाहिजे, पण मला भाजप मुक्त राम पाहिजे. तो भाजप मुक्त राम आयोध्यावासियांनी करून दाखवला. भाजप मुक्त राम. आपण काळाराम मंदिरात गेलो होतो, हे अयोध्येमध्ये गेले, पण हाच रामाचा एक जो रामाने जो निर्णय दिलाय की हे जो नाही कामाचा तो नाही रामाचा, हे या बिनकामाची लोक आहेत. मी उलट म्हणतो, जो नाही कामाचा तो नाही रामाचा, पण जाऊ तिथे खाऊ, हे यालाच म्हणतात.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.